प्रेमावरचंच एक छानसं लिखाण तुमच्यासाठी घेऊन आलो बरं का. थोडंसं तुम्हाला इमोशनल करून जाईल असं लिखाण आहे. नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. आणि व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर नेहमी सांगतो तसं सबस्क्राईब करून घ्या यार, सारखं सारखं कशाला सांगू ना मी. हसू घरभर पसरत राहिलं असं टायटल दिलंय मी त्याला. त्याने कधीच नाही सांगितला हिशोब, ना किती कमावतो ना किती खर्च करतो. त्यानं कधीच नाही सांगितला हिशोब, ना किती कमावतो ना किती खर्च करतो, ना तिने कधी विचारला. घरच्या वातावरणातच ती इतकी आनंदी आणि समाधानी असायची की इकडे तिचे कधी लक्षच नाही गेले. मागणी हा शब्द तिच्या कोशात नव्हताच मुळी. तरीही तो रिटर्न्सच्या फायली मुद्दामहून दडवून ठेवायचा तिच्यापासून. त्यानं कधी तिला किती कमावतो वगैरे कळू दिलं नाही. तो सर्वसामान्यच राहायचा तिच्यासमोर, कारण तिच्या मनातला ठीकठाक कमावणारा तो, त्याच्याबद्दलचं प्रेम, त्याच्याबद्दलची काळजी, आपुलकी हे त्याला जास्त आवडायचं. अर्थात त्याच्या रिटर्न्सच्या फायलीमुळे तिच्या प्रेमात बदल व्हायचा संबंधच नव्हता, कारण किती कमावतो हा प्रश्न कधी आलाच नाही तिच्याकडून. तुला जे आवडतं तेच कर, फक्त स्वतःची तब्येत सांभाळ, एवढं एकच सांगणं असायचं तिचं. खूप प्रेम होतं म्हणे तिचं त्याच्यावर. तेव्हापासून जेव्हा त्यानं स्वतःची पूर्ण ओळख देखील नव्हती सांगितली तिला, पण तिच्यासाठी ते प्रेमच सर्वस्व होतं. इतकं शिक्षण होऊन देखील, शहरी वातावरणात राहून देखील, आधुनिक जगाबरोबर आधुनिक जीवनपद्धतीचा अवलंब करून देखील तिने स्वतःमधलं बाईपण तितकंच जपलं होतं. नाहीतर पोटावरच्या मार्क्सचा विचार करून आई पण नाकारणाऱ्या पिढीत बाई पण जपणं थोडं अवघडच. पण त्याला देखील स्वतःपेक्षा जास्त काळजी तिची असायची. न सांगता सगळं मिळायचं तिला. हे कशाला आता, याची काही गरज होती का? मी न सांगता कशाला आणतो रे हे सगळं? स्वतःसाठी घेत जा रे फक्त, तुला घेतल्यावर मला घ्यायलाच हवा असं थोडीच आहे. त्याचे आई baba आपल्या आईबाबांपेक्षा वेगळे कधी मांडलेच नाही तिनं, ना त्यानं तसा कधी दुजाभाव केला. फक्त ट्रेंड म्हणून सासूला आई नव्हती म्हणत ती, आई शब्दातलं प्रेम तिला माहिती होतं. ज्या प्रेमानं त्यांच्यातलं सासू सुनेचं नातं विसरून मायलेकीचं नातं घट्ट केलं होतं. वेळूच्या बनातून येणाऱ्या वाऱ्याला जसं बोलायला सांगावं लागत नाही ना, ते बोलतच येतं, तसं तिला कधी काही सांगावंच नाही लागलं.
नेहमीच तिचं प्रेम बरसत राहिलं आणि त्यांच्या घरभर हसू पसरत राहिलं. नेहमीच तिचं प्रेम बरसत राहिलं आणि त्यांच्या घरभर हसू पसरत राहिलं. काय कसा वाटला व्हिडिओ? स्टोरी आवडली ना? मग लाईक करा ना यार व्हिडिओ, आणि तुम्हाला काय वाटलं ते खाली कमेंट्समध्ये मला सांगा पटकन. किती सिम्पल आहे यार. आणि सबस्क्राईब करा अजून केला नसेल आपल्या चॅनलला तर. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.